या आमच्या आदिवासी समाजासाठी एक फार मोठं पाऊल उचललेलं आहे. का छोटे मोठे उपक्रम असे सतत चालूच असतात. आरोग्याचा असो किंवा सामुदायिक विवाहाचा असो किंवा डोहाळे जेवणाचं किंवा पाणी पुरवठा योजना किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी जे काही आवश्यकतेनुसार लागणारी सामुग्री जी उपलब्ध करून देतात, तर याच्यात सर्वात मोठा वाटा जनजाती कल्याण आश्रम नाशिक संचालित आणि पेठ तालुका समिती यांच्या त्या ताळमेळाने हे सर्व कार्य चालतं. तर आजचा कार्यक्रम आहे, पेठ तालुक्यात सर्वात जास्त पाऊस पडतो. पाऊस इतका पडतो का तालुक्याची नंबर वनमध्ये हजेरी लागते टक्केवारीमध्ये, पण अडवणूकसाठी काही साधन नसल्यामुळं किंवा तलाव, धरण, विहिरी नसल्यामुळं पाणी टंचाई सर्वात एक नंबर. म्हणजे पाऊस पण पडतो एक नंबर आणि टंचाईच्या क्रमांकावर सुद्धा एक नंबर. तर याच्यासाठी तोडगा म्हणून कल्याण आश्रम आणि टँकर चालू केले. तर बऱ्याचशा गावामध्ये आपण टँकर सुविधासुद्धा कल्याण आश्रमाने दिलेली आहे. उदाहरणार्थ खंबाळा, खडकाचा पाडा किंवा तोंडवळमधलं तिकडचं पुढचं काहीतरी गाव आहे, अशा गावांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपण पाणी सुविधा दिलेली आहे. आणि याचाच हेतू पाणी साठवण्यासाठी जे काही मागील वर्षी आपण व्हील ड्रम योजना राबवली, तर ते व्हील ड्रम योजना राबवली तर त्याच्यामध्ये पाणी वाहून आणण्यासाठी आपण एक साधन दिलेलं होतं. तर यावर्षी पाचशे लिटर पाण्याचे ड्रम उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचा हेतू एकच आहे का जे काही हंडाभर पाणी तुम्ही आणता तर ते संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला पाण्यासाठी धावपळ करावी लागते आणि त्याच्यासाठी हे पाचशे लिटरचा ड्रम तुमचा भरलेला असला तर तुमचं घरातला वेळ जो पाण्यात जातो तर तो वेळ वाचेल आणि तुम्ही दोन दिवस ते पाणी वापरू शकता. याच्यासाठी पाण्यासाठी या ड्रमचा वापर होईल आणि खरोखर जनजाती कल्याण आश्रमाने खूप चांगलं कार्य केलेलं आहे. सर्व सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.